कोणतीही मेहंदी किंवा डाय न वापरता अगदी नैसर्गिक पद्धतीने घरातीलच वस्तूचा उपयोग करून अवेळीच पांढरे झालेले केस काळे कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. पांढरे केस तर काळे होतातच, त्यासोबतच केसांसंबंधित इतर समस्या देखील दूर होतात. म्हणजे जसं की आता केस गळणे थांबते, केसांची वाढ होते, कोंडा जातो, त्यासोबतच आपले जे रफ झालेले केस आहेत ते स्मूथ अँड सिल्की होतात. म्हणजे आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि याचे फायदे भरपूर आहेत. आणि हो, शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि मी तुम्हाला सांगितलेल्या ज्या डिटेल्स आहेत त्या लक्षात घेऊन याचा वापर करा, जेणेकरून तुमचा कायमचा प्रॉब्लेम सुटेल. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे आपल्याला लागणार आहेत मेथीदाणे. मेथीदाणे सर्वांच्या घरी असतात किंवा कोणत्याही किराणा दुकानात अगदी सहज भेटतात. आणि इथे आपल्याला जास्त नाही, फक्त एक चमचा मेथीदाणे वापरायचे आहेत. आणि मेथीदाणेच का वापरायचे याचं कारण असं, मेथीदाण्याचा वापर केल्यामुळे स्काल्पला अँटी इन्फ्लेमेटरी, अँटीऑक्सिडंट आणि अँटी फंगल असे गुण भेटतात. त्यासोबतच आपले जे केस आहेत त्यांना मजबूत बनवण्यासाठी देखील मेथीदाण्याचा उपयोग होतो आणि इतर देखील समस्या मेथीदाण्यामुळे दूर होतात. त्यामुळे मेथीदाणे योग्य पद्धतीने वापरणं देखील खूप गरजेचं आहे. तर इथे आपण एक चमचा मेथीदाणे जे घेतलेले आहेत त्याला आपण खलबत्त्यामध्ये थोडंसं बारीक करून घेणार आहोत. जास्त बारीक जरी नाही झालं तरी चालेल, तुम्ही मिक्सरमध्ये देखील याला एक वेळा फिरवून घेऊ शकता. एका मेथीदाण्याचे दोन तुकडे जरी झाले तरी चालतील. तर इथे मी खलबत्त्यामध्येच थोडंसं याला असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहेत काळे तीळ. इथे आपल्याला एक चमचा काळे तीळ वापरायचे आहेत. आणि काळे तीळच का वापरायचे याचं कारण असं की हे आपले जे स्काल्प आहे म्हणजे आपले जे केसांचे मुळं असतात त्याला खूप छान असं हायड्रेट करतात. त्यासोबतच आपल्या जे केसांमध्ये डॅन्ड्रफ असतो तो देखील निघून जातो. काळ्या तिळामध्ये ओमेगा थ्री, ओमेगा सहा आणि फॅटी ॲसिड असतं, जे की आपल्या केसांची वाढ होण्यामध्ये देखील मदत करतं. आणि काळ्या तिळाला देखील मी इथेच मेथीदाण्यामध्ये थोडंसं बारीक करून घेतलं खलबत्त्यामध्ये आणि दोन्ही गोष्टी आपण एकत्र करून बाजूला एका वाटीमध्ये ठेवलेल्या आहेत. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहेत कांद्याचा पाचोळा. कांद्याचा पाचोळा तुम्ही बघू शकता, चार पाच कांद्याचा पाचोळा मी घेतलेला आहे. आणि एक लक्षात ठेवा, इथे आपल्याला सुका कांद्याचा पाचोळा वापरायचा आहे, ओला कांद्याचा पाचोळा वापरायचा नाही. म्हणजे जो कांद्याचा वरचा ओलसर भाग असतो तो आपल्याला घ्यायचा नाही, फक्त वाळलेलाच भाग घ्यायचा आहे. आणि याला आता कसं वापरायचं ते बघूयात. इथे आपल्याला कढई थोडीशी गरम करून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे कांद्याचा पाचोळा आणि गॅस फुल करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आणि याला आपल्याला फुल गॅसवरती अशा प्रकारे पूर्णपणे हलवून भाजून घ्यायचा आहे. इथे लक्षात ठेवा, याचा जो कलर आहे तो आपण पूर्णपणे चेंज करणार आहोत. तर इथे जर याचा कलर काळा कुट्ट जरी झाला नाही तरी आपल्याला थोडासा तपकिरी रंगाचा का होईना करून घ्यायचा आहे. आणि अगदी लवकरच ही प्रोसेस होते, कारण की कांद्याचा पाचोळा खूप असा हलका असतो आणि लगेचच तो असा जळला जातो. यामध्ये आपल्याला काहीही टाकायचं नाही.
हा कांद्याचा पाचोळा देखील वापरणं खूप गरजेचं आहे. यामध्ये टाकलेल्या वस्तू सर्वच महत्त्वाच्या आहेत, कारण की मोजक्याच वस्तू आपण वापरणार आहोत जे की सर्वांच्या घरी असतात आणि सहज उपलब्ध होऊ शकतात, त्यामुळे नक्की वापरा. आणि ही प्रोसेस फक्त पाच ते दहा मिनिटाची आहे आणि तुम्ही याला अगदी वर्ष दोन वर्षासाठी देखील बनवून ठेवू शकता. म्हणजे फक्त एकदा हे काम केलं तरी साठवून जरी ठेवलं तरी कधीही तुम्हाला याचा उपयोग करता येईल. तर इथे बघू शकता फुल गॅसवरती मी असा कांद्याचा पाचोळा तपकिरी रंगाचा करून घेतलेला आहे, थोडासा काळसर देखील झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात. आता जे आपण मेथी दाण्याचं आणि काळ्या तिळाचं पावडर केलेलं आहे ते बाजूला ठेवूयात. आणि त्यानंतर आता हा कांद्याचा पाचोळा आपल्याला एका वाटीमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा भांड्यामध्ये काढायचा आहे. तुम्ही याच कढईमध्ये देखील हे बनवू शकता, पण माझ्याकडे एक छोटीशी कढई आहे, मी त्याचा उपयोग करणार आहे. महिलांना जास्त करून तर घरातल्या कामामुळे, बाहेरच्या कामामुळे स्वतःसाठी अजिबात वेळ भेटत नाही. अगदी एक एक दोन दोन दिवस गृहिणी ज्या आहेत ते केस विंचरत नाहीत. मी तरी कमीच दिवस म्हणत आहे, चार चार दिवस काही काही गृहिणी केस विंचरत नाहीत. त्यामुळे देखील केसांसंबंधित समस्या येतात, कारण की ब्लड सर्क्युलेशन स्काल्पमध्ये होत नाही. त्यामुळे रोज केस विंचरणं खूप गरजेचं आहे. अगदी वेळात वेळ स्वतःसाठी थोडासा काढा, नक्कीच तुम्हाला तुमच्या केसांमध्ये हा उपाय केल्यानंतर आणि केस विंचरल्यानंतर बराच फरक दिसून येईल. आता बघा इथे छोट्याशा कढईमध्ये मी मेथी दाणे आणि काळ्या तिळाचं पावडर तर टाकलंच, हा पाचोळा देखील टाकला. आता यानंतर आपल्याला इथे तेल वापरायचं आहे. इथे तुम्ही जसं रोज खोबरेल तेल वापरत असाल, कोकोनट ऑइल, ते देखील यामध्ये तुम्ही टाकू शकता, किंवा तुम्ही इतर जसं तिळाचं तेल वापरत असाल किंवा मोहरीचं तेल, तर तुम्ही जे केसांसाठी तेल वापरत आहात तेच रेग्युलरचं तेल तुम्ही यामध्ये नक्की टाका. तर इथे मी कोकोनट ऑइल वापरते, सर्वांच्या घरी जास्त करून हे वापरलं जातं खोबरेल तेल, तर तेच मी यामध्ये टाकलेलं आहे सात आठ चमचे. आणि बघू शकता हे असं थोडंसं तयार झालेलं आहे. आता आपल्याला याला गॅसवरती ठेवायचं आहे आणि सर्वात शेवटी आपण यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू टाकणार आहोत. त्यानंतर आता गॅसवरती याला किती गरम करायचं हे देखील पाहणं खूप गरजेचं आहे, कारण की तुम्ही जर याला भरपूर दिवसासाठी साठवून ठेवणार असाल तर हे खराब होऊ नये याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण की बाजारामध्ये जे तेल बनवले जातात त्याचं टेम्परेचर मेंटेन केलं जातं आणि इथे देखील आपल्याला तीच काळजी घ्यायची आहे. तर इथे बघू शकता थोडासा तपकिरी रंगाचा मी इथे पाचोळा हा ठेवला होता, तर तो आता काळा कुट्ट होईपर्यंत आपल्याला याला असं गरम करून घ्यायचं आहे. तर थोड्या वेळानंतर अगोदरच बऱ्याच थोडा काळा झालेला होता, तर थोडाफार हा तपकिरी रंग अजून यामध्ये दिसत आहे. तर मी याला गॅसवरती ठेवून अजून थोडंसं गरम करून घेणार आहे, कारण की काय अर्धवट छान हे असं गरम झालं की काय होतं नंतर यामध्ये फंगल्स लागतात किंवा तेल खराब होतं. त्यामुळे जास्त जर बनवत असाल तर या गोष्टीची काळजी घ्या. आता बघा पूर्णपणे हा काळा कुट्ट भाग झालेला आहे, अगदी थोडाफारही कांद्याच्या पाचोळ्याचा कलर तुम्हाला इथे दिसणार नाही.
त्यानंतर आपण याला गाळणीने गाळून घेणार आहोत. जसं की तुम्ही पाहिलं यामध्ये आपण कोणतंही केमिकल वापरलेलं नाही, त्यामुळे अगदी रेग्युलर प्रमाणे तुम्ही तेलाचा जसा वापर करता आठवड्यातून दोन वेळा एक वेळा त्याचप्रमाणे या तेलाचा वापर करायचा. त्या तेलाऐवजी हे तेल वापरायचं, त्यात वेगळं असं काही करायची गरज नाही. फक्त याला लावायची पद्धत एकदा बघून घ्या. आणि यानंतर यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे की व्हिटॅमिन ईच्या गोळ्या. तर व्हिटॅमिन ईच्या गोळ्या टाकणं खूप गरजेचं आहे आपल्या केसांसाठी, खूप छान ह्या काम करतात. आपले केस यामुळे छान वाढतात, केसांसंबंधित समस्या दूर होतात, त्यासोबतच केस खूप छान स्मूथ आणि सिल्की होतात. मेडिकलच्या दुकानामध्ये अगदी स्वस्तात या गोळ्या भेटतात. जर भेटत नसतील तर स्किप देखील करू शकता, पण नक्की टाका जर जवळपास भेटत असतील तर, कारण की याचा देखील केसांवरती खूप छान फायदा होतो. आता दोन गोळ्या मी यामध्ये टाकलेल्या आहेत. जास्त तेल बनवलं असेल तर त्याप्रमाणे यामधील वस्तू तुम्ही त्याचं प्रमाण जास्त वाढवू शकता. आता हे थोडंसं थंड झालं की आपण वापरूयात. नॉर्मल तेल वापरायचं, गरम करून वापरायची गरज नाही. आणि आठवड्यातून दोन वेळा का होईना तेल हे नक्की लावा आणि जास्त नाही, अर्धा तास केसांवरती ठेवायचं आणि त्यानंतर केस रेग्युलर प्रमाणे शॅम्पूने धुवून टाकायचे. तुम्हाला जर रात्रभरासाठी हे तेल लावून ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता किंवा अगदी दोन तीन दिवस जरी लावून ठेवलं तरी काहीच हरकत नाही. खूप छान या तेलाचा वास येतो, त्यासोबतच सर्व समस्या दूर होतात. आणि ते लक्षात ठेवा, स्काल्पवरती हे तेल लागणं खूप गरजेचं आहे. केसांवरती तर केस स्मूथ सिल्की करण्यासाठी लावायचेच आहेत, पण इतर समस्या घालवण्यासाठी, केस मुळापासून काळे होण्यासाठी छान केसांच्या मुळांमध्ये तेल व्यवस्थित लावायचं आहे. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. तुमचे काही प्रश्न असतील, क्वेरीज असतील तुम्ही कॉमेंट बॉक्समधून विचारू शकता. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.